नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचं पुन्हा एकदा MH NEWS चॅनलवरती स्वागत आहे. तर काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील राजकीय पक्षाकडून मोर्चा बांधणी सुरू झाली आहे, तर दुसरीकडे मराठा आरक्षणासाठी मनोज jarange patil पुन्हा एकदा मैदानात उतरले आहेत. अशातच मराठ्यांना आर्थिक दुर्बल घटकातून अर्ज करण्याची मुभा नाकारली आहे आणि माहिती देणारे गुणरत्न सदावर्ते यांनी दिली आहे की त्यामुळे मराठा समाजाला मोठा धक्का मानला जातो. तर मनोज jarange patil राज्यातील जनसंवाद रॅली काढत आहेत, तर दुसरीकडे मराठा समाजाला धक्का देणारी बातमी समोर आली. मराठ्यांना तीन तीन ठिकाणी आरक्षण कसे असा प्रश्न माननीय उच्च न्यायालयातील मराठा आरक्षणाच्या केसमध्ये सदावर्ते गुणरत्न यांनी उपस्थित केलं होतं. त्यानंतर सार्वजनिकपणे देखील बोलून दाखवता होत होते. त्या आधारे आज आर्थिक दुर्बल वर्गातील ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांना मोठं यश मिळालं आहे. तर लोकसेवा आयोगाने मराठ्यांना आर्थिक दुर्बल घटकातून अर्ज करण्याची मुभा नाकारली असा दावा देखील सदावर्ते यांनी केला. तर आज लोकसेवा आयोगाने स्पष्टपणे सांगितले आहे, मराठा समाजाला आता आर्थिक दुर्बल घटकामध्ये जे केंद्र सरकारने दिले आहे त्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण घेता येणार नाही. दहा मधील सात जागा मराठ्यांना मराठा समाजाला मिळत होत्या. आता ते खरे गरीब आहेत, ते मोदी सरकारने जे आर्थिक दुर्बल घटकांच्या गरिबांसाठी दिले होते त्यांना ते लागू होणार. त्यामुळे हा त्या घटकांना मोठा दिलासा आहे असं सदावर्ते यांनी म्हटले आहे. तर मराठ्यांना तीन पद्धतीने आरक्षण दिले जात आहे, E W S, O B C आणि विद्यमान सरकारने दिलेल्या दहा टक्के आरक्षणाचा लाभ मराठा समाज घेत आहे. तर एक म एक मराठा पण तीन ठिकाणी आरक्षण घेत आहे. सदावर्ते गुणरत्न यांनी असा.